श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. स्वामी महाराज हे अत्यंत कृपाळू आहेत. ते कायम पाठीशी उभे राहतात. भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे, असे स्वामी कायम आपल्या भक्तांना सांगत असतात आणि त्यांची भक्तांसाठी प्रेम अपार आहे. भक्त मनोभावे पारायण, सेवा आणि प्रार्थना करतात, पण कधी कधी इच्छा पूर्ण होण्यास विलंब होतो किंवा त्या पूर्ण होतच नाहीत. स्वामींची उपासना करूनही, स्वामींचे पारायण करूनसुद्धा जर आपली इच्छा पूर्ण होत नसेल तर त्यामागे कोणती कारणे असू शकतात आणि त्यावर उपाय काय केले पाहिजे याचीच माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा, म्हणजे स्वामी महाराजांची कृपा तुमच्यावर सदैव राहील. आपली एखादी मनोकामना पूर्ण होण्यासाठी, आपले अडलेले काम मार्गी लागण्यासाठी आपण स्वामींची अनेक प्रकारे उपासना करतो. जसे की एखादे व्रत करतो किंवा पारायणे करतो. फक्त पारायण करणे पुरेसे नाही, पूर्ण श्रद्धा आणि समर्पणाने स्वामीवर विश्वास ठेवायला हवा. आपल्या इच्छा स्वामींनी पूर्ण कराव्यात असा हट्ट न ठेवता जे माझ्यासाठी योग्य आहे ते स्वामी देतील अशी भावना ठेवली पाहिजे. आजकाल अनेक लोक यूट्यूबवर बघून स्वामींची सेवा करतात, पारायणे करतात, हे नक्कीच चांगले आहे. पण खरी श्रद्धा ही या गोष्टी पलीकडची असते. सेवा करणे सोपे आहे, पण संकटाच्या वेळी श्रद्धा टिकवणे हे कठीण आहे. जेव्हा आपल्या अपेक्षेप्रमाणे गोष्टी घडत नाहीत तेव्हा ती खरी परीक्षा असते. आपल्याला हवे तसे घडले नाही तरीही स्वामी जे करतील ते माझ्या भल्यासाठीच करतील हे स्वीकारणे म्हणजेच खरी भक्ती आहे. श्रद्धा म्हणजे फक्त स्वामीची प्रार्थना करणे किंवा त्यांची उपासना करणे नव्हे, तर त्यांच्या इच्छेमध्ये इच्छा मिळून राहणे म्हणजेच खरी श्रद्धा असते. प्रत्येक परिस्थितीमध्ये स्वामीवर 100% श्रद्धा आणि संपूर्ण समर्पण असणे अत्यंत महत्त्वाचे आहे. काही लोक पारायणे तर करतात, पण मनामध्ये शंका ठेवतात की स्वामी माझे हे काम करतील का? असा नकारात्मक विचार करण्यापेक्षा स्वामींच्या लीलावर संपूर्ण विश्वास ठेवावा. त्यांनी कधीच कोणत्याही भक्ताला निराश केले नाही. त्यामुळे इच्छा पूर्ण करण्यासाठी हट्ट न करता स्वामी मला जे योग्य आहे तेच देतील या भावनेने उपासना करावी. आपण स्वामींची जी काही सेवा करतो ती स्वच्छ मनानं करतो का, निष्कपट सेवा करतो का, हे तपासणे महत्त्वाचे आहे. आपल्याला मनामध्ये राग, लोभ, अहंकार, द्वेष, मत्सर असे दोष असेल तर इच्छा पूर्ण होण्यासाठी वेळ लागतो. कधीकधी लोक पारणे करतात, पण मनाने कुणाला तरी त्रास देत असतात, कुणाला तरी अपशब्द बोलत असतात, दुसऱ्याचे वाईट चिंततात.
तर हे स्वामींना मान्य नाही. स्वामींना निष्कपट सेवा अत्यंत प्रिय आहे. स्वामींच्या कृपेसाठी आपण परोपकार, दानधर्म किंवा चांगले कर्म करत आहोत का हे तपासून बघावे. जसे आपण इतरांना आनंद देतो तसेच आपल्यालाही स्वामींची कृपा मिळेल. स्वामी आपल्या भक्तांची परीक्षा घेतात का? तर हो, स्वामी आपल्या श्रद्धेची परीक्षा नक्कीच घेतात. आपण खरोखर श्रद्धेने आणि धैर्याने त्यांच्या मार्गावर आहोत का हे पाहण्यासाठी कधीकधी आपली इच्छा उशिरा पूर्ण करतात. काही भक्तांना लगेच कृपा मिळते तर काहींना वेळ लागतो. हीच खरी परीक्षेची वेळ असते. स्वामींनी आपली जबाबदारी घेतलेली आहे तर योग्य वेळ आली की ते कृपा करणारच. म्हणून आधीर होऊ नका, संयम ठेवा आणि विश्वास ठेवा. स्वामीकडे कोणतीही मागताना, इच्छा मागताना, कोणतीही गोष्ट मागताना ती योग्य आहे का याचाही विचार करावा. स्वामींना फक्त योग्य आणि गरजेच्याच गोष्टी मागा. कधीकधी आपण मागणारी गोष्ट आपल्या जीवनासाठी चांगली नसते, पण आपल्याला त्याचा अंदाजा नसतो. तर इच्छा ही स्वार्थी असेल किंवा इतरांना त्रास देणारी असेल तर ती पूर्ण होणार नाही. म्हणूनच हे माझ्यासाठी योग्य असेल तरच पूर्ण करा, नाहीतर मला योग्य मार्ग दाखवा अशी स्वामीकडे प्रार्थना करावी. स्वामींनी आपल्यावर लवकर कृपा करावी यासाठी स्वामींची अत्यंत सोपी पण तितकीच प्रभावी सेवा म्हणजेच त्यांचे नामस्मरण. नामस्मरण करण्यास सुरुवात करा. चालता बोलता, उठता बसता, काम करत असताना श्री स्वामी समर्थ या मंत्राचा मनातल्या मनात जप करावा. नामस्मरणाने अनेक भक्तांचे आयुष्य बदललेले आहे. स्वतः स्वामींनी नामस्मरण करा असा उपदेश केलेला आहे. स्वामींचा जप मनापासून केला तर कोणतीही गोष्ट अशक्य नाही. स्वामीकडे कधीही काही मागताना स्वामींच्या इच्छेनुसार विचार ठेवा. कधी कधी आपण काहीतरी मागत असतो, पण स्वामी त्याहून मोठी कृपा करतात. म्हणून स्वामींच्या इच्छेला समर्पण करा. कधी कधी पूर्वसंचित कर्मे किंवा सध्याच्या परिस्थितीतील कर्मे इच्छा पूर्ण होण्यावर प्रभाव टाकतात. जर आपले चांगले कर्म नसेल तर स्वामींना कृपा करण्यासाठी थोडा वेळ लागू शकतो. म्हणून सत्कर्म करा, इतरांना मदत करा आणि आपली वागणूक चांगली ठेवा. सत्कर्मामुळे स्वामींची कृपा अधिक वेगाने होते. कधीकधी आपली सेवा, उपासना हे आपले पूर्वीचे दोष घालवण्यासाठी खर्ची पडते. त्यामुळे आपल्याला जेवढे शक्य आहे तेवढी उपासना वाढवण्याचा प्रयत्न करावा. काही वेळा इच्छा पूर्ण होण्यास उशीर होतो, पण ते स्वामीच्या मोठ्या कृपेने लक्षण असते.
कारण त्यांना माहिती असते की भक्ताला योग्य वेळीच योग्य गोष्ट द्यावी. म्हणून स्वामीवर विश्वास ठेवा, आपले कार्य करत राहा. आपली इच्छा पूर्ण होत नसेल तर स्वामींवर विश्वास ठेवा आणि सकारात्मक विचार ठेवा. प्रत्येक परिस्थितीमध्ये हे माझ्या भल्यासाठीच घडत आहे असा विश्वास असावा. नकारात्मक विचार करून आपण निराशच होऊ शकतो. त्यामुळे स्वामींवर श्रद्धा ठेवून पुढे जाणे अधिक महत्त्वाचे आहे. जेव्हा आपण धैर्य, श्रद्धा आणि सकारात्मक राहतो तेव्हा चमत्कार घडू लागतात. स्वामींनी आपल्यासाठी काहीतरी चांगले राखून ठेवले आहे असे मानून आनंदी राहावे. तुमची इच्छा पूर्ण नाही, काम झाले नाही तर स्वामीवर नाराज होऊ नका. उलटा त्यांच्यासमोर बसा, त्यांच्याशी बोला, त्या परिस्थितीचा सामना करण्यासाठी बळ घ्यावे अशी प्रार्थना महाराजांकडे करा. स्वामींशी निस्वार्थ भावनेने बोला. स्वामी, मला योग्य मार्ग दाखवा, मला धैर्य द्या आणि माझ्या मनातील शंका दूर करा. काही वेळा इच्छा पूर्ण होत नाहीत, पण त्याऐवजी स्वामी आपल्याला सहनशक्ती, समजूतदारपणा आणि आपल्या जीवनाला योग्य दिशा देतात. तुम्ही स्वतः या गोष्टीचा विचार करा की कधीकधी इच्छापूर्तीपेक्षा स्वामींची कृपा आणि मानसिक शांती मिळणे अधिक महत्त्वाचे असे. अनेक लोक स्वामींची भक्ती करतात, पारायणे करतात, सेवा करतात, पण जेव्हा त्यांची इच्छा पूर्ण होत नाही तेव्हा ते नाराज होतात. काही लोक इतके रागवतात, इतके निराश होतात की सेवा सोडून देतात, स्वामींच्या नावाने दोष देतात आणि विश्वास कमवतात. हीच वेळ असते आपल्या परीक्षेची. कारण श्रद्धा असते तोपर्यंत भक्ती सोपी वाटते, पण खरी श्रद्धा तेव्हा सिद्धी होते जेव्हा गोष्टी आपल्या इच्छेप्रमाणे घडत नाहीत. स्वामी आपली परीक्षा घेतात तर हे पाहण्यासाठी की आपण केवळ स्वार्थासाठी त्यांची भक्ती करत आहोत का, त्यांच्यावर आपली निस्वार्थ श्रद्धा आहे. आपली इच्छा पूर्ण झाली नाही तर आपण निराश होऊ शकतो. अशा वेळेला मन खंबीर ठेवण्यासाठी आपण काय करू शकतो? आपण स्वामीचे भक्त आहोत, म्हणजेच त्यांनी आपली जबाबदारी घेतली आहे. जर गोष्ट उशिरा मिळत असेल तर ती आपल्या भल्यासाठीच आहे असे समजून शांत राहा. माझ्या इच्छेपेक्षा स्वामींनी ठरवलेली योजना अधिक चांगली असेल असा विचार करा. जेव्हा आपण इच्छेच्या गुलामगिरीतून बाहेर पडतो तेव्हाच आपल्याला खरे समाधान मिळते. स्वामींनी आपली इच्छा पूर्ण केली नाही तरीही स्वामीचरणी एकनिष्ठ राहा. स्वामींच्या कथा वाचा, त्यांचे व्हिडिओ बघा, त्यांच्या भक्तांचे अनुभव ऐका. यामुळे आपण सकारात्मक बनू आणि स्वामीवरचा विश्वास अधिक घट्ट होईल. श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करा, ध्यान करा. याने नकारात्मक विचार दूर होतील, आपले मन शांत राहील आणि आपल्याला योग्य विचार सुचतील. प्रत्येक गोष्टीला एक योग्य वेळ ठरलेली असते.
आपण आज एखाद्या गोष्टीसाठी खूप प्रयत्न करत असू, पण आपल्याला जर ती उशिरा मिळाली तर तिची किंमत जास्त असते. स्वामी आपल्या तयारीची परीक्षा घेत असतात. आपण योग्य क्षणी योग्य गोष्टी मिळवण्यासाठी तयार आहोत का हे ते पाहत असतात. योग्य वेळ आल्यानंतर स्वामींची कृपा नक्कीच मिळते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्वामींची सेवा, उपासना, पारायणे करूनसुद्धा आपली इच्छा पूर्ण होत नसेल तर त्याची काय कारणे असू शकतात आणि त्यावर काय उपाय केले पाहिजे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिले. स्वामींनी आपली इच्छा पूर्ण केली नाही म्हणजे स्वामींनी आपल्याला सोडले असे नाही. स्वामी कधीही आपल्या भक्तांची उपेक्षा करत नाहीत, तर ते काहीतरी मोठे घडवण्याच्या तयारीमध्ये असतात. जीवनामध्ये कितीही अडथळे आले तरी स्वामींचे नाव घेऊन मनोभावे प्रार्थना करून सकारात्मक विचार ठेवून पुढे जात राहा, कारण शेवटी स्वामींच्या कृपेने प्रत्येक गोष्ट ही योग्य वेळी आणि योग्य प्रकारेच घडते. कसा वाटला माझा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.